नमस्कार, क्राफ्टर प्रतू या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण मोत्यांची रांगोळी कशी बनवायची ती पाहत आहोत. सर्वप्रथम 2 mmचे मी 6 व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 2 mmचे रेड कलरचे 5 मोती घेतलेले आहेत आणि आपण एक फूल तयार करत आहोत. आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे आणि एक फूल तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक जो व्हाईट मोती आहे त्याच्यावरती आपल्याला लाल कलरच्या मोत्यांनी पाकळी तयार करून घ्यायची आहे आणि 6 पाकळ्यांचं एक फूल तयार करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे फूल तयार करून घेऊ शकता. आणि याच्यानंतर आपल्याला एंडिंगला असेल तेव्हा फक्त आपल्याला 3 मोती घ्यावे लागतात रेड कलरचे, कारण ऑलरेडी 2 मोती 2 पाकळ्यांमधले घेऊन आपल्याला एक पाकळी तयार करावी लागते. याचा जो सेंटरचा मोती आहे लाल, तिथे आपल्याला वरची मोठी पाकळी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला 2 mmचे 8 व्हाईट कलरचे मोती घ्यायचे आहे. त्याच्यानंतर 3 आपल्याला रेड कलरचे मोती घ्यायचे आहे आणि जो एंडिंगचा तुमचा व्हाईट मोती असेल त्याच्यातूनच आपल्याला धागा रिटर्न वापस घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तिथं वरती आपल्याला असं 3 कलरचे मोत्यांची डिझाईन बनून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला 7 व्हाईट कलरचे मोती घ्यायचे आहे आणि जो आपला सेंटरचा रेड कलरचा मोती आहे तिथून त्याला बाहेर काढायचा आहे. इथं आपण फक्त सेंटरचा एक मोती घेऊन पाकळी बनवली होती, जी त्याच्या साईडची पाकळी बनेल ती इथं रेड कलरचे आपल्याला 2 मोती घ्यावे लागतील सेंटरला आणि त्याच्यावरती आपल्याला ते पाकळी तयार करायची आहे. पाहू शकता मी ते साईडचे 2 लाल मोती आहेत त्याच्यातून धागा बाहेर काढलेला आहे आणि सेम आपल्याला इथं प्रोसेस करायची आहे. पहिला 8 व्हाईट मोती घ्यायचे, 3 लाल मोती घ्यायचे आणि 8व्या व्हाईट मोतीतून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. आणि इथं आपल्याला फक्त 3 व्हाईट मोती घ्यायचे आहेत, कारण ऑलरेडी जी आपण आधीची पाकळी बनवली होती तिथले आपल्याला 4 मोती घेऊन त्याच्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. फर्स्ट आपण तिथं 7 मोती घेतलेले होते, पण जेव्हा आपण सेकंड पाकळी बनवत आहे तेव्हा आपल्याला फक्त 3 व्हाईट मोती घेऊन तिथं आपल्याला पाकळी तयार करायची आहे. आता परत इथं फक्त एक रेड मोती आहे, त्याच्यातून धागा बाहेर काढून त्याच्यावरती आपल्याला पाकळी तयार करायची आहे. हे फ्लावर जर तुम्ही बनवायला घेतलं तर तुम्हाला 15 मिनटात हे बनून जाईल.
आणि जास्त प्रोसेस पण नाही आहे, सेम रिपीट प्रोसेस करत जायची आहे. बघा, इथं 4 मोती घेऊन मी त्याच्यातून धागा बाहेर काढत आहे. याचं जर तुम्ही कॉस्ट विचाराल, मटेरियल कॉस्ट जो येईल तुम्हाला हे फ्लावर बनवायसाठी ते तुम्हाला 15 ते 20 रुपयापर्यंत येईल, कारण जे व्हाईट मोती आहेत ते तुम्हाला 10 रुपयाचे लागू शकतात आणि जे लाल मोती आहेत ते पण ॲप्रॉक्सिमेटली 8 ते 10 रुपयाचेपर्यंत लागून जातील आणि धागा पकडून तुम्हाला 20 रुपयेपर्यंत त्याचा कॉस्ट येऊन जाईल. जर तुम्हाला हे सेल करायचं आहे तर तुम्ही ह्याची प्राईस 30 ते 35 रुपये लावून तुम्ही सेल करू शकता. जर तुम्हाला होलसेलमध्ये विकायचं असेल आणि जर इंडिव्हिज्युअल विकायचं असेल वन पीसमध्ये तर तुम्ही 40 सांगू शकता पहिला आणि 70ला जोडी असं करून तुम्ही 35ला ही जी रांगोळी आहे ती विकू शकता. तर आता पाहू शकता मी प्रत्येक पाकळी फुलाची बनवून घेत आहे. तुम्ही व्हिडिओ सावकाश बघून बनवू शकता, जास्त तुम्हाला इझी वाटून जाईल. बघा, इथे 4 मोती ऑलरेडी जे असतील ते 4 मोती घ्यायचे आहेत आपल्याला, फक्त 3 मोती आपल्याला न्यू ॲड करावे लागतात त्याच्यात. मी जसं मगाशी सांगितलं तुम्ही लक्षात ठेवायचं, फर्स्ट जो फुलाची पाकळी बनवतो तेव्हा आपण लाल सेंटरला जो लाल मोती असेल त्या एका मोतीवरतीच बनवतो. त्याच्या बाजूला जी पाकळी येईल तिथं आपल्याला 2 मोती घ्यावे लागतात, परत मग एक मोतीवरती बनवायची, असं रिपीट रिपीट करत जायचं, तरच ते फ्लावरचा आकार तुम्हाला व्यवस्थित येऊन जाईल. तर इथं परत मी 3 मोती व्हाईट घेतले आणि 4 मोत्यातून आपला जो धागा आहे तो आपण बाहेर काढलेला आहे. परत जो सेंटरला खाली लाल मोती आहे त्याच्यातून आपल्याला धागा काढून त्याच्या साईडचे 2 लाल मोत्यामधून धागा बाहेर काढायचा आहे आणि तिथं आपल्याला अशी पाकळी बनवून घ्यायची आहे. सेम तसंच त्याच्या बाजूला बनवून घ्यायची आहे. जो एंडिंगची आपल्याला पाकळी बनवावी लागेल तिथं ऑलरेडी दोन्ही साईडला पाकळ्या असतात, मग आपल्याला फक्त इकडचे 4 जे मोती आहेत पांढऱ्या कलरचे त्याच्यातून धागा घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला 4 व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि 3 लाल कलरचे मोती घेऊन तिथं आपण जे रेड कलरचं छोटंसं फ्लावर बनवलं होतं सेम तसं बनवून घ्यायचं आहे. परत ह्या साईडला आपल्याला 3 मोती घ्यायचे आहे आणि जे ह्या साईडचे 4 मोती आहेत ह्या साईडच्या पाकळ्यामधले तिथून तो धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं तुमचं रांगोळीचं फूल तयार झालेलं आहे. एंडिंगला आपल्याला तिथं एक गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही एकदा मारून घेऊ शकता, दोनदा तुमच्यावरती डिपेंड आहे. हे फूल बनवायला फार इझी आहे आणि जेव्हा तुम्ही रांगोळी काढायला तुमच्याकडे टाईम नसेल त्या टायमाला अशी फुलं घेऊन तुम्ही काढू शकता, म्हणजे रांगोळीसाठी ठेवू शकता आणि ते दिसायला पण छान दिसतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा. धन्यवाद.